टिफिन सिरीजचा हा चौथा भाग आहे. तर मागच्या भागामध्ये मी 4 भाज्या व्हिडिओ अपलोड केलेला होता, जर बघितला नसेल तर नक्की बघा. तर आपण आज पुढचे 4 दिवसाच्या 4 भाज्या बनवणार आहोत. करायला एकदम सोप्या आहेत, खूप टेस्टी आहेत, कमी वेळेमध्ये झटपट ह्या भाज्या तयार होतात. तर चला पहिली भाजी आपण बघूयात, मटकीची भाजी. तर इथे मी मटकी रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेली होती, कोमट पाण्यामध्ये, आणि सकाळी तिला थोडेसे मोडसुद्धा आलेले होते पाण्यामध्येच. पाणी पूर्ण आटून गेलेलं होतं. आटून म्हणण्यापेक्षा मटकी छान फुगून वरती आली होती आणि अशा प्रकारे मोड आलेले आहेत. त्यानंतर कढाई ठेवून घेतली गॅसवरती. आता यामध्ये तेल टाकून घ्यायचं. आपण पाण्याचा बिलकुल वापर करणार नाही, त्यामुळे ही भाजी खूपच चविष्ट अशी होणार आहे. कढाईमध्ये तेल टाकून घेतलं, यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली, तर पाव चमचा इथे जिरे टाकून घ्यायचे आहे. चांगले फुलू द्यायचे, त्यामुळे फोडणीचा सुगंध जो असतो तो छान येतो भाजीमध्ये. त्यानंतर इथे मी एकदम बारीक कट करून घेतलेला लसूण घालून घेणार आहे. एकदमच बारीक कट केलेला आहे, तुम्ही ठेचून घातला तरीसुद्धा चालेल. खूपच छान भाजी तयार होते या पद्धतीने एकदा बनवून. सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट ह्या भाज्या तयार होतात. तर आता लसूण थोडासा ब्राउनिश झाला की यामध्ये एक कांदा कट करून घेतलेला आहे. हवा तेवढा बारीक तुम्ही करू शकता, तर मी एकदमच बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर यालासुद्धा परतून घ्यायचं छानपैकी, थोडासा गुलाबी रंगावरती, आणि जास्तसुद्धा फ्राय करायचं नाही. तर बघू शकता अशा प्रकारे थोडासा आपल्याला हवा आहे. त्यानंतर मी एक छोटा टोमॅटो इथे कट करून घेतला, तो सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि ही परतत असताना आपला कमी गॅस ठेवायचा आहे, म्हणजे जळून जाणार नाही काही. आणि टोमॅटो हा नंतर टाकायचा, कारण टोमॅटो हा लवकर शिजतो. त्यानंतर आपण लगेचच मसाले टाकून घेऊयात. इथे एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं, एक चमचा इथे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गोडा मसाला आणि हळद टाकून घ्यायची. एवढेच मसाले आपण इथे घालणार आहोत, तरीसुद्धा आपली भाजी एकदम भन्नाट चवीची होणार आहे. मुलं खूप आवडीने खातील अशा प्रकारची भाजी जर टिफिनमध्ये बनवून दिली तर. एकदा या पद्धतीने तुम्ही सोप्या पद्धतीने लवकर होते, लवकर शिजते भाजी. तर तेल कमी पडलं तुम्ही वाढवू शकता थोडंसं, मी एकदम कमी टाकलं होतं अगोदर, थोडंसं टाकून घेतलं पुन्हा. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं मसाले आणि कांदा टोमॅटो एकत्र. त्यानंतर लगेचच आपण इथे मटकी टाकून घेऊयात. तर ह्या मटकीमध्ये मी थोडा वेळ पाणी टाकून ठेवलं, म्हणजे शिजायला सोपी जाते. सगळी मटकी यामध्ये टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. ही भाजी जी आहे ती मटकीची उसळ पाण्यावरती शिजवणार नाही, फक्त वाफेवरती, आणि वाफेमुळे जे पाणी तयार होतं त्यावरतीच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. त्यानंतर लगेचच झाकण ठेवून घ्यायचं. 2-3 मिनिटांनी झाकण काढून बघायचं. तर बघू शकता तुम्ही त्याचंच पाणी सुटलेलं आहे, कारण प्लेट आपण ठेवतो, प्लेटचं पाणी त्यावरती पडतं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची, न हलवता पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं पाणी पूर्ण आटेपर्यंत. तर बघू शकता सगळं पाणी आटून गेलेलं आहे आणि भाजी आपली ती मस्त अशी तयार झालेली आहे आणि शिजलीसुद्धा आहे. तर आता यावरती आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत, त्यामुळे भाजीची चव ही छान लागते. तर आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. तर भाजी आपली तर मस्तपैकी तयार झालेली आहे. तर बघू शकता किती भन्नाट अशी भाजी दिसत आहे. शाळेच्या टिफिनसाठी देऊ शकता, ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची भाजी बनवून देऊ शकता. तर छान झालेली आहे. तर चला दुसरी आपण इथे भाजी बघूयात. कारलं बघणार आहोत आपण, एकदम कडू न होणारं, खूप छान चवीचं. मुलंसुद्धा ही भाजी जर केली तर मागून मागून खातील, इतकं चविष्ट हे कारलं तयार होतं. कारली मी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर अशा प्रकारे चकल्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला, किंवा तुम्ही बारीक कट करून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी सगळे अशाच प्रकारे कट करून घेणार आहे आणि कट केलं की यामधल्या ज्या बिया वगैरे असतात त्या काढून घ्यायच्या. त्या कडवट लागतात जास्त, त्यामुळे त्या काढून घेतलेल्याच परवडतात. तुम्ही ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा अशा प्रकारची कारल्याची भाजी बनवून देऊ शकता, मुलांनासुद्धा देऊ शकता. त्यानंतर सगळे कारले मी चिरून घेतले अशा प्रकारे. त्यानंतर त्यातल्या बिया काढून घेतल्या, थोडंसं मीठ आणि हळद टाकून घेतलेलं आहे. याचं काही प्रमाण नाही, तुम्ही अंदाजे टाकू शकता, थोडं थोडं टाकून घ्यायचं. त्यानंतर थोडा वेळ त्याला असंच ठेवायचं आहे मिक्स करून 5 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. इथं खोबरं, धने, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत वाळलेल्या, शेंगदाणे आणि लसूण घेतलेला आहे. सगळं भाजून घ्यायचं आहे लसूण सोडून. त्यानंतर भाजून घेतलं. आता याला मिक्सरमध्ये टाकून आपला बारीक करून घ्यायचं आहे. अगोदर मिरच्या, धने, खोबरं, लसूण बारीक करून घ्यायचं, मीठ टाकून घ्यायचं. अगोदर टाकलेलं आहे त्यामध्ये थोडंसं चवीनुसारच टाकायचं अंदाजे. त्यानंतर मग शेंगदाणेसुद्धा मी टाकून घेतले आणि ओबडधोबड वाटून घेतलं. जास्त पण ओबडधोबड केलेलं नाही, बऱ्यापैकी बारीकच आहे. आता मिक्स करून घेतलं की लगेचच झाकण ठेवून घ्यायचं, कमी गॅस ठेवायचा आणि यामध्ये थोडीशी चिमूटभर आपल्या साखर टाकून घ्यायची, त्यामुळे आपल्या कारल्याची चव आहे ती कडवट लागणार नाही. आणि थोडंसं परतून झाल्यानंतर बऱ्यापैकी शिजलेलं असतं. त्यानंतर त्यामध्ये वाटणसुद्धा टाकून घ्यायचं, जे वाटण आपण तयार करून घेतलेलं होतं. त्यानंतर 2-3 मिनटं असंच कमी गॅसवरती वाफेवर आपलं हे कारलं शिजून घ्यायचं आहे. खूप छान लागतं चवीला, अजिबात कडू लागत नाही. एकदा या पद्धतीने बनवून बघा, मस्त असं कारलं शिजलेलं आहे. तर चला आपण डब्बा भरायला घेऊयात. खूप छान चवीचं झालेलं, मुलंसुद्धा आवडीने खातील, एकदा बनवून बघा या पद्धतीने. तर चला आपण पुढची भाजी बनवायला घेऊयात, ती म्हणजे चवळी किंवा तांदूळजा म्हणतात, आम्ही तांदूळजा म्हणतो, काही ठिकाणी याला चवळीसुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर मी याला निवडून घेतलेला आहे, हातानेच तोडून घेतलेला आहे. त्यानंतर 2-3 पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
त्यानंतर कढाई ठेवून घेतली गॅसवरती, तेल टाकायचं. तेल एकदम कमी प्रमाणामध्येच ह्या भाज्या मी तेल बनवलेल्या आहेत. त्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये भाजी धुतलेली टाकून घ्यायची, कारण ही भाजी दिसताना भरपूर दिसत असली तरी ही शिजल्यानंतर एकदम कमी होते. चवीला खूप छान लागते, सगळे आवडीने खाऊ शकतात. करायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते आणि शिजते देखील लवकर. त्यानंतर यावरती झाकण ठेवून घेऊयात, वाटण तयार करूयात. इथे हिरवी मिरची, मीठ, लसूण, शेंगदाणे घेतलेले आहेत. अगोदर हिरवी मिरची, मीठ, लसूण बारीक करून घ्यायचं, त्यानंतर शेंगदाणे टाकून थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे. तर अशा प्रकारे वाटण तयार करून झालेलं आहे. त्यानंतर आता झाकण काढून बघूयात. पालेभाजी असली की तिला अंगचं पाणी जास्त सुटतं, तर पाणी भरपूर वाढलेलं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही किंवा तुम्ही भाजी एकदम निथळून निथळून टाकायची शिजायला टाकताना. त्यानंतर आपली भाजी एकदमच शिजलेली आहे. आता फुल गॅस करून आपण यातलं पाणी आटून घेणार आहोत. हे पाणी वगैरे फेकून द्यायचं नाही, भाजीची चव वाढवणारं हे पाणी असतं. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि छानपैकी आपल्या या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि परतून घ्यायचं हे वाटण यामध्येच. अशा प्रकारची सोपी भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, मुलं आवडीने खातील. ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा छानच पर्याय आहे. तर मस्त मिक्स करून झालेली आहे. आता थोडा वेळ कमी गॅस ठेवायचा आणि अशीच ठेवून द्यायची गॅसवरती, कमी गॅसवरती, म्हणजे भाजी चांगली परतून निघेल. तर इथे आपली भाजी छान पाणी आटलेलं आहे, भाजी इथे तयार झालेली आहे, बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे. तर चला डब्यात भरून घेऊयात. तर कशी वाटली ही रेसिपीसुद्धा नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. साधी सोपी आहे, खायला तेवढीच टेस्टी आहे. तर अशा प्रकारे तर चला लगेचच पुढची रेसिपी बनवायला घेऊ. ही सुद्धा पालेभाजी आहे, मेथीची भाजी. तर बघू शकता दिसायलाच अप्रतिम दिसते, सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी आहे. करायला एकदम सोपी, खायला तेवढीच टेस्टी आहे. चला तर इथे एक जुडी आहे, मी पूर्ण निवडून घेतलेली आहे आणि याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 4-5 पाणीने याला स्वच्छ धुतलेलं आहे. त्यानंतर मुगाची डाळ फक्त धुवून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घ्यायची. यामध्ये चिरलेला लसूण घालून घ्यायचा, एकदम बारीक कट करून घ्यायचा, तो टाकून घ्यायचा. थोडासा ब्राऊन व्हायला लागला की लगेचच जिरे टाकून घ्यायचे आणि जी मूग डाळ घेतलेली होती धुवून, भिजवत वगैरे घातलेली नाही, ती मूग डाळ लवकर शिजते. त्यानंतर ती सुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर आपला लसूणसुद्धा छान असा ब्राऊन झालेला आहे. मेथी लगेचच टाकून घ्यायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर वाटणसुद्धा आपण लगेचच करून घेऊयात. यावरती झाकण ठेवायचं एक 2-3 मिनिटासाठी कमी गॅसवरती. त्यानंतर वाटण तयार करायचं. इथे हिरवी मिरची, मीठ, लसूण घेतलेलं आहे. अगोदर बारीक करून घ्यायचं. त्यानंतर मूठभर शेंगदाणे घालून सुद्धा थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत.
खूप छान लागते ही मेथी, नक्की बनवून बघा, अजिबात कडू वगैरे होत नाही. त्यानंतर झाकण काढून बघूयात, भाजी कमी झालेली आहे आणि बऱ्यापैकी शिजलेली सुद्धा आहे. पालेभाजी लवकर शिजते, त्यामुळे करायला सोपी पण असते आणि खायला सुद्धा छान लागते. त्यानंतर वाटण जे करून घेतलं ते सुद्धा यामध्ये लगेचच टाकून घेतलेलं आहे. तर कशा वाटल्या तुम्हाला आजच्या चारही रेसिपी भाज्यांच्या नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि पुढचा व्हिडिओ कोणता बघायला आवडेल हे सुद्धा मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर बघू शकता तुम्ही, मस्त भाजी मस्त आपली तयार झालेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं वाटण, तेलामध्ये थोडीशी परतली की छान चव येते आणि पालेभाजी करायला एकदम सोपी असते. थोडंसं पाणी आहे त्यामुळं आपण यामध्ये सुद्धा मी बिलकुल पाणी टाकलेलं नाही, अंगचं पाणी सुटतं भाजीचं, त्यामुळे भाजी छान शिजते आणि चवदारसुद्धा छान लागते. तर इथे आता भाजी तयार झालेली आहे. चला तर मग लगेचच टिफिन भरायला घेऊयात. एकदम मस्त अशी चवीची आपली मेथी झालेली आहे, अजिबात कडू लागत नाही. तर इथे मी टिफिनमध्ये भरून घेतलेली आहे आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे. तर इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तर कसे वाटले तुम्हाला आजचा हा भाजींचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.